नाशिकमध्ये भुजबळांचा पाच कोटींचा बंगला तर पंचवीस कोटीचा तीन एकरचा प्लॉट आहे ठाण्यामध्ये पारसी हिल मध्ये पाच कोटींचा प्लॉट तर सुखदा सोसायटी मध्ये सहा कोटींचा सा फ्लॅट साठ कोटींचा सा भुजबळ पॅलेस यामध्ये स्विमिंग पूल आणि क्लब हाऊसची सोय आहे नाशिक आणि येवल्या मध्ये दहा कोटींचा बंगला सोबतच ऑफिस सुद्धा आहे मनमाड मध्ये पाच कोटींचं घर आणि बंगला इंदोर मध्ये पाच कोटीचा वाईन प्लांट चर्चगेटला मनेक महल मध्ये पाच कोटींच ऑफिस समीर आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर आहे नाशिक मध्ये राम बंगला समीर नावावर आहे त्याची किंमत दीड कोटी इतकी आहे समीरची बहीण दुर्गा हिच्या नावावर गणेश नावाचा बंगला आहे तर दादरला भुजबळ पत्नीच्या नावावर पाच कोटींचा फ्लॅट आहे नवी मुंबईत पाच कोटींचे ऑफिस आणि फ्लॅट सुद्धा आहेत तर अठ्ठावीस कोटींचे दागिने पावडे चार कोटीच्या वेगवेगळ्या इंडोनेशियात आणि नाशकात दोनशे पंचावन्न कोटींची कंपनी आहे फ्लॅट्स ऑफिसेस यात पेंटिंग आणि इतर वस्तू ज्याची किंमत शंभर कोटींच्या घरात आहे जुहूत भुजबळांच्या संबंधितांनी प्रॉपर्टी खरेदी केली त्यांना चाळीस कोटी दिले नाशकात एकशे तीस कोटींचा साखर कारखाना तर एकशे पंचावन्न सुद्धा आहे नाशकात आणखी एक दहा कोटींच ऑफिस दादर मध्ये पस्तीस कोटींच आणखी एक ऑफिस खारघर मध्ये सहाशे कोटींची पंचवीस एकर जमीन तर भावेश बिल्डर्सच्या नावे पन्नास एक प्रॉपर्टी आहे सांताक्रुज मध्ये जी बिल्डिंग आहे त्याची किंमत शंभर कोटी इतकी आहे बांद्रा दीडशे कोटींचा हफीज महल आहे योनावळ्यातली जमीन आणि हेलिपॅडची किंमत पंच्याहत्तर कोटींच्या घरात आहे तर नाशकात जी बिल्डिंग आहे त्याची किंमत पाच कोटी रुपये इतकी आहे कोटींची प्रॉपर्टी तर कोटींची जय नाश्तो कंपनी माझगाव मध्ये पंचवीस कोटींची संपत्ती आहे परवेल मध्ये दोन कोटींची संपत्ती भुजबळांच्या नावे आहे ग्रोथ इन्फ्रा याची किंमत पन्नास कोटी इतकी आहे तर बांद्रामध्ये मध्ये उन्नती पाच कोटींच्या घरात आहे मध्य प्रदेशातल्या उज्जैनमध्ये सुद्धा भुजबळांची प्रॉपर्टी आहे साडेतीनशे एकर जमीन आहे जिची किंमत साठ कोटींच्या घरात जातीय ही सगळी संपत्ती छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर आहे